कुठेतरी यावेळेची निवडणूक ही चांगल्या पद्धतीने लढण्यासाठी विकासात्मक मुद्द्यावर आम्ही या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जातोय खर तर शिवसेना भाजप आणि राष्ट्रवादी महाराष्ट्रामध्ये आम्ही एक संघ त्या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून सरकारमध्ये आहोत परंतु भुसावळची परिस्थिती ही वेगळ्या पद्धतीची आहे या ठिकाणी शिवसेना भाजप यांची युती झाली आहे परंतु राष्ट्रवादीकडे प्रत्येक प्रभागामध्ये चांगल्या पद्धतीचे उमेदवार असल्याने भारतीय जनता पक्षाकडे आम्ही प्रस्ताव दिल्याच्यानंतर सुद्धा त्यांचे उमेदवार असल्याने त्यांना त्या ठिकाणी तडजोड त्या ठिकाणी करता आली नाही त्यामुळे आज ही परिस्थिती या ठिकाणी दिसते ज्या पद्धतीने भाजप आणि शिवसेना या ठिकाणी निवडणूक लढवते त्या पद्धतीने तुमच्याकडे देखील उमेदवार असल्याचा तुम्ही दावा करतायत मात्र कुठेतरी तुम्हाला जागा मिळत नसल्याने तुम्ही स्वतंत्रता दंगल सोडलाय असं वाटत साहजिक आहे प्रत्येक कार्यकर्त्यांच्या या निवडणुका आहे कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे त्याला प्रत्येकाला वाटतं की आपणही नगरसेवक झालं पाहिजे मग त्याच्यासाठी आपण काही दोन चार लोकांसाठी त्यांच्या युतीमध्ये जाऊन आपण आपल्या कार्यकर्त्यांचा बळी द्यायचा हे काही आमच्या मनाला पटत नाही निवडणुका आहेत लोकशाही आहे व्यक्ती स्वातंत्र्य आहे त्यामुळे आम्ही या ठिकाणी प्रत्येक आमचा कार्यकर्ता पदाधिकारी याला न्याय मिळण्याच्या हेतूने आज या ठिकाणी आम्ही युतीला सामोर आपला स्वतंत्रपणे आम्ही काम करतो एक बघायला गेलं तर भाजप सारखा मोठा पक्ष आहे दुसरीकडे महाविकास आघाडीतले दोन कट्टर विरोधी जे आहेत ते आता एकत्र आलेले आहेत मोठं आव्हान असणार आहे आपण आव्हान पेलण्याची आम्हाला सवय आहे आणि आदरणीय अजितदादा पवार हा एक महाराष्ट्रातील विकास पुरुष आहे आणि आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वात आम्ही या ठिकाणी जनतेसमोर विकासासाठी मते मागणार आहोत कारण या ठिकाणी जी मंडळी आमच्या सोबत एक दिलाने एक जुटीने आता तुम्ही बघता इथलं चित्र की किती मोठ्या प्रमाणात लोकांचे या ठिकाणी प्रवेश झालेत माजी नगरसेवक आहे मोठे सामाजिक कार्यकर्ते आहेत सकाळी सुद्धा शिवसेनेच्या महिला शहर प्रमुखांनी या ठिकाणी प्रवेश केला कारण प्रत्येकाला त्या ठिकाणी आपल्या आपल्या भागातील कामं करायची जी गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये प्रलंबित आहेत कुठेतरी पाहिलं तर अजून एक दिवस आपल्या हातात आहे शरद पवार गटाचे जे नेते आहेत एकनाथ खडसे यांनी असं देखील वक्तव्य केलेलं आहे की भाजपा सोडून आम्ही कुठल्याही पक्षासोबत स्थानिक लेवलला युती करणार आहोत अक्षरशः अजित पवार गट असेल शिंदे गट असेल यांच्यासोबत करणार आहोत तुमच्यापर्यंत कुठला प्रस्ताव का आला तर तुम्ही त्यांच्यासोबत जाणार का त्यांनी ते त्यांच्या पद्धतीने या ठिकाणी त्यांनी वक्तव्य केलं असेल परंतु आतापर्यंत तशा पद्धतीचा आमच्याकडे कुठला प्रस्ताव नाही आणि कदाचित तशी कुठली परिस्थिती सुद्धा नाही तुमचं काय मत आहे महत्विक आला प्रस्ताव तर तुम्ही काय करणार परि तशी परिस्थिती नाही हे ते सांगतोय ना मी माझं मतच ते आहे आपल्या कोण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आमच्या आमच्याकडे नगराध्यक्षाचा एक नवीन चेहरा आम्ही या ठिकाणी देऊ तुम्हाला उद्या त्याचा प्रवेश अर्ज सादर झाल्याच्या नंतर ऑथेंटिकली त्याचं नाव समोर येईलच सर्व जागा लढणार आपण हो सर्व जागा लढतोय आपण